उचला, येऊ द्या मागं माझ्याकडं.
हा, वडा.
हा.
दिसतंय?
वडा.
दिसतंय का?
दिसते.
हां, काढा ते कवालच काढा, कोणा पाहिजे बस.
ये लागलाय माग.
मागं येतोय माझ्याकडं. हा आला आला आला. हा हा हा. आणि हा जर साप जर एखाद्या ठिकाणी वेटोळा घालून बसलेला असेल तर बघा हुबेहूब कसं आहे की दोन साप असल्यासारखं वाटतं. आता ह्याची जर तुम्ही डिझाईन बघितली पूर्ण तर अर्ध्यापर्यंत डिझाईन आहे आणि अर्ध्यापासून पूर्ण वेगळा साप आहे बघा. साईडला डार्क चॉकलेटी रंगाचा पट्टा आहे. त्यामुळं काय होतं की एका ठिकाणी जर विटोळा घालून बसलेला असेल तर लोकांना तो गैरसमज होतो, दोन साप असल्यासारखा भास होतो.
नाही.
तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गांधीनगर या ठिकाणी पोहोचलेलो आहे बघा आणि आपल्याला प्रवीण पवार यांनी कॉल केला होता बघा. तर घराच्या चौकटीच्या वरच्या बाजूला कौलामध्ये हा साप त्यांना दिसून आला होता. तर खूपच लांब आपल्याला या ठिकाणी तो दिसतोय, या ठिकाणी तो बसलाय. तर आपण त्याला कशा पद्धतीनं बाहेर घेतोय बघा तुम्ही, आणि थोड्याच वेळात त्याला आपण बाहेर घेऊन त्याची सर्व माहिती देणार आहे. तर आपण त्याला बाहेर घेऊया पहिल्यांदा.
व्हिडिओ.
तर मला उंचीला घेता काय
व्हिडिओ
उंचीला?
खवड काय का?
हां
खवड काय काय?
हो नाही सांगतो, काय काळजी करू नका.
खवड ते असलं खवड आहे.
हम्म. वेगळीच जात आहे, वेगळंच दिसत.
जात वेगळी दिसते जरा थोडीशी.
आढळते का आपल्या इथं का नाही?
हा बोलायला.
हाय हाय, कॉमन आहे, कॉमन साप असा कॉमन आहे.
हम्म.
तो यू टर्न मारायला लागलाय म्हणून जरा थोडंसं आपल्याला आत गेला कुठं आला बाहेर का नाही?
नाही बाहेर.
नाही नाही, बाहेर कौल आहे, तसंच धरा, त्यातनंच वळून काढावं लागेल.
ते आम्हाला इच्छा नव्हतं तर.
मग
हा, तोंड बाहेर काढले.
उचलू.
आंघोळीला पलीकडच्या घरात गेले ना, आलाय.
तोंड बाहेर काढले.
थांबा थांबा, ते
पडेल नाही इकडं आलाय, पडेल नाही इकडं आलाय.
त्याची तिथंच होते का?
कौल उचलू.
कुठं तोंड बाहेर काढलं?
तोंड बरोबर होते आहे दिसत नाही.
कवालाच आहे का?
आता आहे नंतर येतं बाहेर.
ते सरळ धरतं.
कवालाच आहे तो.
ते कवच उचला पाहिजे.
त्याला काय म्हणजे नाही, ते तर हे झाले रे. तिथे किती हातात ना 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 हो.
द्या बरं इकडं. हा ती कवाल उचला, हा कवाल उचला पुढं. हा हा उचला बघा कुठं आहे बघा. आता उंचीला पण काय आहे का बघा, तिथं शिडी लावा आणि पुढनं जरा त्याला आत मागं घ्या. दिसतंय का? हा उचला का तिथं? हा उचला, येऊ द्या मागं माझ्याकडं.
हा, वडा.
हा.
हम्म.
दिसतंय?
वडा.
दिसतंय का?
दिसते.
हा काढा ते कवालच काढा, कोणा पाहिजे बस.
ये लागलाय माग.
मागं येतोय माझ्याकडं. हा आला आला आला. हा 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 तसं करा, तसं करा, येऊ द्या मागं, मागं येऊ द्या. हा त्याला आतल्या बाजूला घालवा.
बघून आपलं पटते. बस.
काय तरी
ती कवाल उचला फक्त.
म्हणजे इथंच होता कोणी आला
हा, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, हा येऊ दे, हा उचला कवाल ते,
पलीकडे होता, पलीकडच्या घरात.
होती म्हणजे.
उचला कवाल ते, हा
मम्मीने बघितलं.
कवाल उचला फक्त. हा अडकला बहुतेक.
महिना गेला.
पण पहिल्यांदा निघाला असेल ही, है ना?
अरे हे आता ते कामगार आमचा मेल्यापासून सातवा साप असेल.
घरात.
होय, कामगार मेल्यापासून लय राहिली ते.
त्याला इथं होईल असं काही करू नका. राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, घेतला खाली. तर बघा मित्रांनो, आपण या सापाला खाली घेतलेला आहे बघा. तर याचं बघा इंग्रजी नाव कॉमन ट्रिंकेट स्नेक असं आहे.
बाहेर घेत आहे, बाहेर बाहेर व्हिडिओ येतो मग.
मराठीमध्ये या सापाला तस्कर म्हणलं जातं. या बाहेर, या बाहेर, या. काय पाहिजे कोणाला
इथं अंधार पडतो.
तो मला ती ह्याचं कळून झाली.
घाबरायचा काय विषय नाही, घाबरायचा काय विषय नाही.
कुठला पण साप झाला.
तर बघू शकताय हा कॉमन ट्रिंकेट स्नेक आहे, मराठीमध्ये तस्कर नावानं ओळखलं जातं बघा. आता दादा म्हटले याची तस्करी वगैरे होती का, <laughs> पण तसं काय नाही. ॲक्च्युली याला तसं का म्हटलं जातं, कारण हा साप उंदरं खातो बऱ्यापैकी आणि उंदरांची तस्करी केली जाते याच्यामार्फत, म्हणजे की गायब केलं जातं उंदरांना थोडक्यात, असा त्याचा समज अपसमज असतो बघा. आता याला हिंदीमध्ये अलंकारात म्हटलं जातं. आता अलंकार म्हणजे दागिना, आणि याच्यावरती जर तुम्ही डिझाईन बघितली तर दागिन्यासारखी डिझाईन आहे, बारीक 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 बारीक, त्यामुळे याला अलंकारात नावानं ओळखलं जातं.
ए बिल काय सांगते?
आणि हा जर साप जर एखाद्या ठिकाणी वेटोळा घालून बसलेला असेल तर बघा हुबेहूब कसं आहे की दोन साप असल्यासारखं वाटतं. आता ह्याची जर तुम्ही डिझाईन बघितली पूर्ण तर अर्ध्यापर्यंत डिझाईन आहे आणि अर्ध्यापासून पूर्ण वेगळा साप आहे बघा. साईडला डार्क चॉकलेटी रंगाचा पट्टा आहे. त्यामुळं काय होतं की एका ठिकाणी जर विटोळा घालून बसलेला असेल तर लोकांना तो गैरसमज होतो, दोन साप असल्यासारखा भास होतो. बघू शकता आपण कशा पद्धतीने त्याला पकडले बघा. आणि बघा पूर्णपणे बिनविषारी असणारा साप आहे, म्हणजे चावला चुकून तर कोणत्याही प्रकारचा माणसाला धोका होत नाही. फक्त घाबरून जायचं नाही, कारण साप चावला या भीतीनं माणूस घाबरून त्याला अटॅक वगैरे येण्याची शक्यता असते. आपण त्याला अगदी कॅज्युअलपणे पकडले बघा, त्याला कुठल्याही प्रकारचा आपण त्रास दिलेला नाही. आणि जर हा साप चिडला तर बघा येस आकार करून तोंडाचा आकार करून डायरेक्ट चावत असतो. चावल्यानंतर काही सुद्धा होत नाही, फक्त दाताचं वन उठणार, याच्यापेक्षा दुसरं काय होत नसतं. तर त्याला आता आपण बरणीमध्ये पॅक करूया. बघा प्रवीण पवार यांचं मनापासून धन्यवाद, कारण त्यांनी या मुख्य प्राण्याला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे. त्यांचा आपल्या चॅनलतर्फे मनापासून धन्यवाद. साप स्वतःहून बघा कधी सुद्धा चावत नसतात, लक्षात घ्या. सापाबद्दल गैरसमज भरपूर समाजामध्ये पसरल्यामुळं लोक सापाला घाबरत असतात, लक्षात घ्या. घाबरायचं काही कारण नाही. सापांबद्दल जे काही काही गैरसमज पसरलेले आहेत ते आपण आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून दूर करण्याचा प्रयत्न करत असतो बघा. कारण बघा की साप हे सगळे भित्रे असतात, लक्षात घ्या. आपल्याला बघून ते घाबरलेले असतात आणि आपला पाय पडल्याशिवाय, त्याला इजा झाल्याशिवाय कोणता साप आपल्याला स्वतःहून चावत नसतो. त्यामुळं घाबरून त्या प्राण्यांचा, मुख्य प्राण्यांचा जीव घेऊ नका.
तर बघा मित्रांनो, आपण पकडला हा कॉमन ट्रिंकेट म्हणजेच तस्कर जातीचा जो साप होता तो आता निसर्गाच्या सानिध्यामध्ये कशा पद्धतीने जातोय. तर बघू शकताय कशा पद्धतीने तो निसर्गात निघालेला आहे. खूपच चपळतेने तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून चाललेला आहे. बघू शकताय तो कशा पद्धतीने या ठिकाणी दिसतोय आपल्याला. त्याला आपण <clears throat> तपकीर रंगाचा डोका आहे बघा, अर्ध्यापर्यंत डिझाईन आहे, अर्ध्यापासून चॉकलेट रंगाचा पट्टा आहे. डोळ्याच्या एकाच बाजूला बघा, डोळ्याच्या पाठीमागं काळी तिरकी रेषेसुद्धा असते. बघू शकताय त्याला आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडलेला आहे. तो अगदी सुरक्षितपणे निघून गेलेला आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत बघा चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन बटन दाबून ऑलच ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.